सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातून एका गावातून अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या तर रात्री 1 वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्टेशनमध्ये आणलंय. त्याची चौकशी सध्या सुरू आहे. थोड्याच वेळात त्याचं मेडिकल टेस्ट होईल आणि कोर्टातही हजर केलं जाईल. दत्तात्रय गाडेला गुनाट गावच्या शिवारातून अटक करण्यात आलेली आहे. शेतातील कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तब्बल 75 तासांनी आरोपी अटकेत आहे. अखेर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दत्तात्रय गाडेला गुनाट गावच्या शिवारातून अटक करण्यात आलेली आहे. रात्रभर पोलिसांची ही मोहीम सुरू होती. त्याचबरोबर 100 पोलिसांचा फौजफाटा, डॉग स्क्वॉड सुद्धा तैनात करण्यात आले होते आणि त्यानंतर शिवशाही बसमध्ये ज्या दत्तात्रय गाडेने 26 वर्षीय महिलेवर अत्याचार केला त्याला 75 तासांनी बेड्या ठोकण्यात आल्या.
करू नका. आता पुढचं जे काय इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते
ना नेमकं सांगा ना काय झालं काय?
ताब्यात आहे. पुढची प्रक्रिया जी आहे ती चालू होईल, चालू राहील.
कसा सापडला तो पण?
त्याच्यानुसार तुम्हाला माहिती मिळेल. इतर काही माहिती आता देता येणार नाही.
सर त्याने.
रात्री 1 वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. त्याचं मेडिकल टेस्ट होईल, त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे आजच. त्याचबरोबर या कोर्टात कशा प्रकारे सुनावणी होईल हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आरोपीला कशा प्रकारे बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत पाहूयात. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावातून आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री 1 वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी गुनाट गावच्या शिवारात लपून बसला होता. ज्या शेतात आरोपीला शोधण्यासाठी ऑपरेशन सुरू होतं तिथे तो सापडलाच नाही. दत्तात्रय गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी 10:30 वाजता आला होता. दत्तात्रय गाडेनं नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली. मोठी चूक झाली, सरेंडर करायचं आहे असं सांगून तिथून निघून गेला. नातेवाईकांनी आरोपी दत्तात्रय गाडे असल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला.
पोलिसांना आरोपीचा बदललेला शर्ट सापडला, त्याचा वास डॉग स्क्वॉडला दिला. डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. मात्र आरोपी ज्या ठिकाणावरून आला होता तिथे परतलाच नाही. आरोपी नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपू राहिला. शेतातील कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली. तब्बल 75 तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. 100 ते 150 पोलिसांच्या टीमकडून आजूबाजूच्या ऊसाच्या शेतामध्ये शोध मोहीम सुरू होती. रात्री उशिरापर्यंत गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीनं त्याला अटक करण्यात आली. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर. अमोल, जिथून आरोपीला अटक केली आहे त्या शिरूर गावातून तुम्ही आहात, जोडले गेलेले आहात आणि त्याचबरोबर सध्या याच बातमीची चर्चा आहे. जो दत्तात्रय गाडे आहे त्याला 75 तासांनी अगदी नाट्यमय घडामोडीनंतर अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच गेले अनेक दिवसांपासून ज्या दत्ता गाडेची पोलिसांना प्रतीक्षा होती तो रात्री 1च्या सुमारास युवकांच्या मदतीने पोलिसांनी त्याला पकडलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं कॉम्बिंग ऑपरेशन करत ड्रोन आणि श्वानच्या माध्यमातून त्याचा शोध घेतला जात होता. शेत शिवारात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी जंग जंग पशाडत या ठिकाणी दत्ता गाडेचा शोध घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु तो हुलकावणी देत त्या ठिकाणाहून तो प्रसार होत होता. परंतु रात्री पाण्याच्या शोधामध्ये तो आपल्या नातेवाईकांजवळ आल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस त्या घटनास्थळी पोहोचेपर्यंत तो तिथून गायब झालेला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीनं श्वान पथकाच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. रात्रीची अंधाराची वेळ आणि परिसरात असणारा शेतशिवार यामुळे दत्ता भैरट याला पकडणं खूप अवघड झालं होतं. त्यानंतर अथक प्रयत्नानं या ठिकाणी गणेश गव्हाणे असतील आणि भैरट असतील यांच्या मदतीनं युवकांनी अखेर त्याला बेबी कॉयनलमध्ये झोपल्याचं पाहिलं आणि त्याला त्या ठिकाणी पकडलेला आणि पोलिसांना या ठिकाणी स्वाधीन केलेला आहे.
जी अमोल, पाहायला गेलं तर जिथून पकडलं गेलेलं आहे ज्या दत्तात्रय गाडेला तिथे तुम्ही उपस्थित आहात. दुसरं म्हणजे आजूबाजूचा परिसर दाखवाल का, निरीक्षण करून सांगाल का की कशा प्रकारे पोलिसांनी ही मोहीम राबवली आणि त्याला बेड्या ठोकल्यात?
हो, नक्कीच.
अमोल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
जी जी. दत्तात्रय गाडेला ज्या परिसरातून अटक करण्यात आलेली आहे त्या परिसरात तुम्ही आहात, त्या शेत शिवारात तुम्ही आहात. रात्रीच्या वेळी ही पोलिसांनी मोहीम राबवली आणि त्याला अटक केली. त्या परिसराचं निरीक्षण तुम्ही कराल का आणि दुसरं म्हणजे तिथला परिसर तुम्ही प्रेक्षकांना दाखवाल का?
नक्कीच माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय की घनदाट अशा ऊसाची शेती आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तो लपल्याची शक्यता होती. जाण्यासाठी पायवाट सुद्धा नसल्यानं या ठिकाणी त्याला मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागत आहे आणि आपण पाहू शकताय की येथील परिसरामध्ये तो खऱ्या अर्थानं लपलेला होता आणि याच कडेला असणाऱ्या बेबी कॅनॉलच्या बाजूला तो लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर रात्री 1 वाजता त्याला पकडण्यात आलेलं आहे.
जी जी जी. धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय सध्या दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. ज्या शेत शिवारातून अटक करण्यात आलेली आहे तिथून आपण आढावा घेतलेला आहे. त्याचबरोबर आता या कारवाईनंतर कोर्टात त्याला हजर केलं जाईल आणि कोर्टात कशा प्रकारे सुनावणी होईल आणि त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी होईल, न्यायालयीन कोठडी होईल आणि कशा प्रकारे यापुढे कारवाई चालेल हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.